तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या पोराला पैसे भरून एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये घालून डॉक्टर बनवू शकता, वकील बनवू शकता, पण संस्कार हे फक्त आणि फक्त आई वडिलाच्या इन्स्टिट्यूटमध्ये भेटतात. लक्षात ठेवा, आई वडिलाच्या इन्स्टिट्यूट. त्या पोराच्या पावलानं गती घेतली, पोरग पळत पळत घरी गेलं, घराचा दरवाजा वाजवला, आईनं दरवाजा उघडला. आई म्हणली, बाळा काय झालं? हातामध्ये त्यानं लेटर दिलं आणि सांगितलं, आई मला उद्यापासून कामावरती हजर राहायला सांगितलंय. आईला आनंद झाला. आई म्हणली, बाळा बरं झालं, जा देवाचा आभार मान. इकडं देवारा होता, इकडं बाप पेपर वाचत बसला होता. पोरग पळत पळत गेलं, ते जॉईनिंग लेटर बापाच्या पायावरती ठेवलं आणि आपला माथा बापाच्या पायावरती टेकला. ज्या क्षणाला बापाच्या पायावरती माथा टेकला, त्याच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रूचे नकळत खाली पडले. ज्या क्षणाला बापाच्या पायाला पोराच्या अश्रूचा स्पर्श झाला, बाप खडकन जागा झाला. नेमकं झालं काय, माझं पोरग रडतं की काय, म्हणून बापानं पेपर बाजूला ठेवला, पोराला उचलून घट्ट डोळ्यासमोर धरलं. ज्या क्षणाला बापाच्या नजरेमध्ये पोराची नजर गेली, त्या पोरानं बापाला कडकडून मिठी मारली आणि एका क्षणामध्ये बापाचा खांदा ओला झाला. बापाला कळना नेमकं झालं तरी काय, माझं पोरग हारलं की काय, माझं पोरग रडतं की काय, नेमकं काय झालं काय. मग त्या बापाला वाटलं की माझं पोरग कदाचित इंटरव्ह्यू मध्ये फेल झालं म्हणून घाबरलं असेल, म्हणून रडत असेल. त्या बापानं पोराला सावरलं, डोळ्यासमोर धरलं आणि तो बाप म्हणतो, ए पोरा, अरे रडायला काय झालं, एका इंटरव्ह्यू मध्ये नापास झालास ना, होऊ दे, काळजी करू नको, दुसऱ्यांदा दे, दुसऱ्यांदा झालास होऊ दे, तिसऱ्यांदा दे, तिसऱ्यांदा दे, चौथ्यांदा दे, पाचव्यांदा दे, दहाव्यांदा दे, आणि नाही पास झालास तरी चालेल, काळजी करू नको. आयुष्यभर काडी काडी करून, एक एक कंजूसपणा करून जे पैसे मी साठवलेले आहेत त्या पैशामध्ये एक चांगला बिझनेस नक्की करू शकतील, परंतु रडायचं नाही आणि हारायचं तर मुळीच नाही, कारण तुझा बाप अजून जिवंत आहे. त्यावेळी ते पोरग काय म्हणतं, पोरानो लक्षात ठेवा, ते पोरग म्हणतं, बाबा मी हारलो नाही. मग बाप म्हणतो, तुला रडायला काय झालं? पोरग म्हणतो, बाबा मला खूप राग यायचा तुमचा, ज्यावेळी तुम्ही मला मारत होता, रागवत होता, रडवत होता, बाबा मला खूप राग यायचा तुमचा, ज्यावेळी तुम्ही मला रागवत होता, रडवत होता, पण आज कळालं मला, तुम्ही मला घडवत होता, तुम्ही मला घडवत होता. म्हणून लक्षात ठेवा, जोपर्यंत बाप नावाचा सूर्य आपल्या आयुष्यामध्ये आहे, लक्षात ठेवा पोरानो, मातानो, पालकानो, जोपर्यंत बाप नावाचा सूर्य आपल्या आयुष्यामध्ये आहे, सुखाचा दिवस कधीच मावळत नाही. एक वेळ कळेल तुम्हाला बायबल कुराण पोथी पुराण, एक वेळ कळेल ही तुम्हाला बायबल कुराण पोथी पुराण, पण बाप नावाचा ग्रंथ कधीच कुणाला कळत नाही, कधीच कुणाला कळत नाही, लक्षात ठेवा.
मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या इना पाचोळा जिन रानो माळ.